नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत सिताफळ बासुंदी. नवरात्र स्पेशल आपण आज सिताफळ बासुंदी बनवत आहोत. जर नवरात्रीचा उपवास आहे तुमचा तर तुम्ही ही सिताफळ बासुंदी बनवून खाऊ शकता किंवा देवाला नैवेद्य म्हणून सुद्धा ही सिताफळ बासुंदी तुम्ही दाखवू शकता. अशी झटपट होणारी अतिशय चविष्ट अशी सिताफळ बासुंदी आपण आज बनवणार आहोत. तर चला पटकन रेसिपी सुरू करूया. सिताफळ बासुंदी बनवत आहोत आपण. सिताफळ बासुंदी बनवण्यासाठी इथे मी 2 सिताफळ सोलून घेतलेले आहेत, त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि फक्त गर काढून घेतलेला आहे सीताफळाचा. हे काम थोडं थोडं कठीण असतं, कठीण म्हणजे थोडा वेळ लागतो. वेळ काढून हा गर काढून घ्यायचा आरामात बसून. आता मी हा पहिलेच गर काढून घेतलेला आहे, इथे मी व्हिडिओमध्ये दाखवत नाही आहे गर काढताना. मी 2 सीताफळाचा इथे गर काढून घेतलेला आहे. आता इथे गॅसवर दूध तापायला ठेवलेलं आहे. 1 लिटर दूध तापायचं ठेवलेलं आहे गॅसवर. दूध चांगलं उकळू द्यायचं. दुधाला अजून आपल्या उकळ आलेली नाही. दूध चांगलं स्लो गॅसवर ठेवलं आहे मी. हे दूध चांगलं तापू द्यायचं. तर आपल्याला आधी पहिले दुधाला उकळ येते का ते बघायचं आहे. दूध तापवून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता दुधाला आपली उकळ आलेली आहे, दूध वर आलेलं आहे. आता दुधाला उकळ आले आहे, पण दूध आपल्याला 5 मिनिट चांगलं तापवून घ्यायचं आहे, थोडं आटवायचं आहे दूध. चमच्याने असं सतत ढवळत राहायचं दूध. गॅस फास्ट ठेवा किंवा मीडियम ठेवा, पण चमच्याने सतत ढवळत राहा, जेणेकरून दूध पटकन तापलं जाईल, उकळलं जाईल, चांगलं थोडंसं आटलं जाईल. आता दूध ना चांगलं उकळून घ्यायचं आहे. इथे मी साधं दूध घेतलेलं आहे, म्हणजे जे आपण रोज वापरतो दूध तेच घेतलेलं आहे. इथे मी फुल क्रीम मिल्क दूध घेतलेलं नाही आहे. साध्या दुधामध्येच आपण ही बासुंदी बनवत आहोत. 1 लिटर दूध आहे, दुधामध्ये पाणी बिलकुल वापरलेलं नाही आहे. आता हे दूध चांगलं 5 मिनिट चांगलं तापवून घेऊया. इथे बघू शकता तुम्ही दूध आपलं चांगलं उकळत आहे. स्लो फास्ट स्लो फास्ट करून मी दूध चांगलं उकळवून घेत आहे, तापवून घेत आहे. आपल्याला दूध थोडं आटवायचं आहे, याच्यामध्ये जे एक्स्ट्रा पाणी आहे ते आपल्याला आटवून टाकायचं आहे, घालून टाकायचं आहे, जेणेकरून दूध थोडं घट्ट होऊन जाईल. पण आता पटकन बनवायचं आहे म्हणून मी इथे फास्ट गॅस ठेवून थोडं सतत ढवळून असं चमच्याने वर खाली करून दूध आटवत आहे. आता हे दूध आटलं ना चांगलं, एक 2-4 मिनिट 5 मिनिटं द्यायची दूध आटवायला, पण त्याच्यावर लक्ष ठेवून राहायचं, सतत ढवळत राहायचं किंवा स्लो गॅस ठेवा, स्लो गॅसवर दूध तापसं ठेवा आटवायला आणि ढवळत राहा 2-2 मिनिटांनी. आता इथे 5 मिनिट मी दूध फास्ट गॅसवर चांगलं ढवळून ढवळून आटवून घेतलेलं आहे फास्ट गॅसवर. बघू शकता तुम्ही, जास्त आटवणार नाही आहे कारण आपण दुधामध्ये काही पाणी घातलेलं नाही आहे, त्याच्यामुळे दूध फक्त थोडं आटवून घ्यायचं आणि दूध चांगलं तापवून घ्यायचं आहे. यासाठी दुधावर जो फेस येतो तो चांगला बसला पाहिजे, यासाठी आपण दूध 5 मिनिट चांगलं तापवून घ्यायचं. आता हे दूध चांगलं आपलं तापलेलं आहे, बघू शकता.
आपल्याला बासुंदी घट्ट करायची नाही आहे, पातळच ठेवायची आहे. बासुंदी घट्ट बरी नाही लागत, ती पातळ मीडियमच बरी लागते, जास्त घट्ट चांगली नाही लागत. आता याच्यामध्ये मी वेलची पूड घालत आहे. इथे मी 1 चमचा वेलची पूड घातलेली आहे. आता इथे साखर घालणार आहोत आपण. साखर आवडीनुसार घालायची आहे. आपलं जे सीताफळचं गर आहे तो पण गोड आहे, त्यामुळे साखर आवडीनुसार, तुम्हाला जर गोड जास्त लागत असेल तर तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार घाला. इथे मी 4 चमचे साखर घालणार आहे आवडीनुसार, जास्त गोड नको आहे, कारण आपला सीताफळाचा गर आहे तो पण गोड आहे, त्याच्यामुळे साखर कमीच वापरायची, जास्त गोड चांगलं नाही लागत. आता इथे साखर आपण विरघळवून घेऊया आणि दूध अजून 2 मिनिट चांगलं तापवून घेऊया. आता इथे साखर आपण घातलेली होती 4 चमचे. साखर विरघळल्यावर पण थोडंसं दूध पातळ होतं, त्याच्यामुळे आपण अजून 2-4 मिनिट दूध चांगलं उकळवून घेतलेलं आहे फास्ट गॅसवर, बघू शकता. कारण साखर पण विरघळल्यावर थोडी पातळ होते, दूध पातळ होणार, त्यामुळे ते पण चांगलं उकळवून घ्यायचं, म्हणजे ते दुधातलं पाणी जे एक्स्ट्रा पाणी आहे ते आटून जाईल. आता मी 2-4 मिनिट, 4 मिनिट मी इथे दूध चांगलं उकळवून घेतलं आहे. साखर घातल्यानंतर साखर विरघळवून घेतली, बघू शकता. याच्यामध्ये मी केसरवालं दूध घालत आहे, थोडेसे केसरचे दांडे घातल्या होत्या ते दूध घालत आहे. थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकत आहे मी. आता इथे दूध मी अजून 1 मिनिट फक्त उकळवून घेणार आहे. जेमतेम आपलं दूध झालेलं आहे. इथे साईडला जी साईड लागते ना ती पण काढून घ्यायची आणि दुधामध्ये मिक्स करायची. इथे आपलं मस्त असं दूध तयार झालेलं आहे, बासुंदी आपली तयार होते. सीताफळ आपल्याला घालायचं आहे अजून त्याच्यामध्ये. आता ही सीताफळची बासुंदी आपण नवरात्रीमध्ये करतोय. आता नवरात्र चालू झालेले आहे, नवरात्रीमध्ये आपण ही बासुंदी करत आहोत. ही तुम्ही उपवासाला खाऊ शकता, ज्यांचे उपवास असतात नवरात्रीचे त्यांनाही खूप छान आहे सिताफळ बासुंदी. तुम्ही उपवासासाठी ही बासुंदी बनवून खाऊ शकता. अगदी देवीला घटाला नैवेद्य दाखवायचा असेल तर तुम्ही बासुंदी बनवून देवीला अर्पण करू शकता, प्रसाद म्हणून दाखवू शकता. एकदम झटपट होते बासुंदी आणि खायला ते एक नंबर लागते. आता सध्या मार्केटमध्ये सीताफळ खूप आलेले आहेत, छान मस्त मोठे मोठे सीताफळ आलेले आहेत, रसाळ आहेत सीताफळ आणि ते पण खूप छान रसाळ सीताफळ आहेत. त्यामुळे अशा प्रकारे बासुंदी बनवा नवरात्रीमध्ये, उपवासाला खा किंवा घटाला देवीला तुम्ही प्रसाद म्हणून अर्पण करा. खूप मस्त बासुंदी होते. आता इथे आपलं दूध आपण आटवून घेतलेलं आहे, जवळजवळ 10 मिनिट आपण दूध इथे आटवून घेतलेलं आहे.
जास्त घट्ट करणार नाही आहे, मी पहिलेच बोलले जास्त घट्ट करणार नाही आहे, कारण आपल्याला थोडं पातळ मीडियम अशी बासुंदीच ठेवायची आहे, घट्ट बासुंदी नाही करायची आपल्याला. त्यामुळे आपण दूध फक्त मी 10 मिनटं दूध इथे चांगलं उकळवून घेतलेलं आहे फास्ट गॅसवर. बघू शकता जास्त घट्ट असं दूध झालेलं नाही आहे, एवढी बरोबर आहे. आता हे दूध आपलं तयार झालेलं आहे. दुधामध्ये आपण साखर वगैरे टाकलेलं आहे, वेलची पूड टाकलेली आहे, थोडे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत, आपलं केसरचं हे पण टाकलेलं आहे दूध. आता हे दूध आपलं तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये डायरेक्ट सीताफळाचा गर टाकायचा नाही, दूध आपल्याला पहिले थंड करायचं आहे होम टेम्परेचरवर आणि मग त्याच्यामध्ये सीताफळाचा गर आपण ॲड करायचा आहे. गरम दुधामध्ये सीताफळाचा गर घालायचा नाही, दूध थंड करायचं आणि मग त्याच्यामध्ये सीताफळाचा जो गर आपण काढलेला आहे तो घालायचा. आता हे दूध आपलं तयार झालेलं आहे. होम टेम्परेचरवर आपल्याला हे दूध आता थंड करून घ्यायचं आहे. आता इथे होम टेम्परेचरवर दूध आपण थंड करून घेतलेलं आहे. 1 तासभर मी हे दूध थंड करून घेतलेलं आहे होम टेम्परेचरवर. आता याच्यामध्ये जो आपण गर काढलेला होता सीताफळाचा तो घालणार आहोत. इथे आपण सीताफळाचा गर घातलेला आहे. सीताफळाचा गर जर तुम्हाला मिक्सरला फिरवून घ्यायचा असेल तर तुम्ही तो फिरवून घेऊ शकता, बारीक करून घेऊ शकता. पण इथे आपण डायरेक्ट फक्त बिया काढून घेतलेल्या आहेत आणि गर तसाच आहे, तसाच घातलेला आहे. इथे मी मिक्सरला फिरवून घेतलेला नाही आहे गर. आता ही बासुंदी आपल्याला थंड करायची आहे, कमीत कमी 2 तास तरी आपल्याला ही फ्रीजमध्ये ठेवायचे आणि थंड करून घ्यायचे. थंड बासुंदी खायला एकदम मस्त लागते, खूप छान लागते. आता ही बासुंदी थंड करूया. आता ही बासुंदी थंड करायला फ्रीजमध्ये ठेवूया आपण 2 तास तरी. इथे आपली सिताफळ बासुंदी तयार झालेली आहे, रेडी झालेली आहे. 2 तास आपण तिला फ्रीजमध्ये ठेवली थंड करायला. आता आपण ही सर्व केलेली आहे, वरून ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत सीताफळ बासुंदीमध्ये. तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही टाका. मस्त झालेली आहे बासुंदी, एकदम झटपट अशी बासुंदी तयार होते. सिताफळ बासुंदी खूप छान बनते. आता नवरात्र आहे, नवरात्रीमध्ये उपवासासाठी तुम्ही हे बासुंदी, थंडगार अशी बासुंदी तुम्ही सिताफळ बासुंदी पिऊ शकता, खूप मस्त बनते. आणि गरम गरम पुरीबरोबर तुम्ही खाऊ शकता ही बासुंदी. देवीला नैवेद्याला अर्पण करू शकता ही सिताफळ बासुंदी. एकदम झटपट होते आणि मस्त लागते, सर्वांनाच आवडते सिताफळ बासुंदी. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.